सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 11 आणि प्राचीला आता परत ऍडमिट करायला जायचं. आजचा तिसरा दिवस आहे. तर मग आधी आपण जाऊया जुन्नरला. चला मित्रांनो, आता काय काय घडते आज तुम्हाला मी दाखवतो. आजचा ब्लॉगला आपण चालू करूया. मित्रांनो, आपल्याला श्रीदाला पण घेऊन जायचे जुन्नरला. ती झोपवते आता तिच्या सगळ्या टेडीजला. नीट झोपव श्रीदा, श्रीदा नीट झोपव त्यांना. आपण येसपर्यंत झोपले पाहिजे. जा जो जो गाय गाय कर, सगळ्यांना व्यवस्थित करा. जा पटकन गाय गाय कर, आपण येईपर्यंत झोपले पाहिजे सगळे. श्रीदा चालली तिच्या बाबांबरोबर, आपण चाललोय आपल्या FZ वर. श्रीदा, यायचं तुला माझ्याबरोबर? यायचं? बाबांना सांग मग. यायचं टू व्हीलर वर तुला? यायचं नाही ना? मग जाऊ मी. टाटा, फ्लँकीस दे आणि आपल्या ब्लॉगला हाय कर. इकडे पाहून, इकडे पाहून हाय. आता हॉस्पिटलमध्ये आलोय, हे सलाईनचं मटेरियल घेऊन आलोय. चला आता सलाईन लावून घेऊ. पुढच्या मेडिकल मधनं आणलेलं आपण. चला मित्रांनो, मावशींना घेतलं जुन्नरवरनं, प्राचीचं सलाईन चालू करून दिलं आणि मावशींना घ्यायला गेलो. मग मावशींना घेतलं आणि आलो आपल्या हॉटेलवर. तर आता जे विहिरीचं काम चालू आहे त्यांना टँकर पण भरून द्यायचं आहे. आता मोटर चालू करून घेऊया. किरणनी झाडांना पाणी सोडलेलं मस्त 1.5-2 तास आणि लाईट गेलेली त्याच्यामुळे ते बंद झालं. लाईट आता आली आहे. आता पाहू आपल्या टाके पण भरून घेऊ आणि टँकरला पण पाणी त्यांना भरून देऊ, म्हणजे मग त्यांचं आजचं काम होऊन जाईल. चला, मोटर काय चालू होत नाहीये. आता किरण आणि मी जातो मोटरवर, खाली विहीर इकडं मोटर चालू करतो, कारण की टँकर भरून देणं त्यांना लय महत्वाचं आहे, त्यांना आता पाणी लागते. चला मित्रांनो, आता जाऊया मोटरवर. मित्रांनो, मी आणि किरण आलोय मोटरवर आणि कोणत्या मार्गे आलोय बघा तुम्ही जरा एकदा. कसा आहे बोगदा? <laughs> चिकूच्या बोगद्यातून आलोय. नवीन मार्ग शोधलाय आम्ही मोटरवर यायचा. <laughs> नवीन काहीतरी तुम्हाला दाखवा. तुम्हाला जाता आता बोगदा दाखवतो का रे, <laughs> मजा येईल. चला आता मोटर चालू करून घेऊ, नाही तर पाणी नाही यायचं. <laughs> चला आता मोटर चालू होती का बघू आपली. मजा आली पण त्या बोगद्यातून. एवढ्या त्या दिवशी माझी फार वाट लागली ना जाता आता एकट्याला, आणि अंधार झालेला, म्हणलं यायचा वाघ बीग, असा आपला कार्यक्रम. चला आता मोटरला काय झालंय बघू मी. नाही नाही उठत.
तू फेजला लोडच सोडत नाही. अरे हे माहिती का महावितरणवाले कर बरं बंद.
पाणी असतं मोटर चालू होतं, मोटर चालू होती.
मोटर नाही, पाणी असलं मोटर चालू होत नाही आणि पाणी नसलं का मग फार फुल याच्यात चालत किस्साच आहे हा आपला बरं का.
आणि पाणी असलं मोटर चालू.
आपलं मोटर चालू करून समजा ही विहिरीतली मोटर चालू केली आणि कुठल्या तरी पाईपानी असं
बघू चला तिकडे जुगाड करू.
ही इथं लावली आम्ही गाडी आणि आम्हाला जायचं आता हा बोगदा पार करून त्या टोकाला. सगळी चिकूची झाडं आहे ती. आता पहा तुम्ही आम्ही कसं जातो. <laughs> रात्रीचं आल्यावर कसं होईल एकटा बाई. 2-3 रस्ते आहेत.
गाडी लावली, गाडीला निघालो आता आम्ही.
निघालो आता. तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवायचं म्हणून इकडे आलो का रे किरण आपण. आता चला एन्जॉय जर्नी बोगद्याची. अरे स्लिप बी होती गाडी इथून. कसं आहे मग मित्रांनो, या आमच्या मामाच्या गावाला अशाच तुम्हाला चिकूच्या बागान त्या दाखवायला आणत जातो. पाहू शकता तुम्ही. आता आपला टनेल संपलेला आहे मित्रांनो. हा टँकर भरायचा आता आपल्याला. त्या भैयांनी जुगाड केलेला आहे इथं एका मोटरचा. आता घ्यायचा आपल्याला रिवर्स. चला आता मी तुम्हाला दाखवतो आता विहिरीचं पण किती काम झाले. पहिला हा टँकर भरून घेऊ आपण. एक रिंग झालेली आता आपल्या विहिरीची. नमस्ते किरण तिकडे जुगाड करतोय, मी इकडे पाईप धरून थांबलोय. अरे पाईप वाकला, थांबा, आपला पाईप हा. मित्रांनो पाणी आलेलं आहे आता. आता टँकर भरून घेऊ. मित्रांनो टँकर आता भरत आलाय आणि आपण आता हा ट्रॅक्टर लावूया थोडासा पुढे, कारण की त्यांना तिथं पाहू शकतो तुम्ही तिथं पाणी लागते. आणि प्राचीचा पण फोन आलेला, सलाईन संपत आले आता त्यांचं. तर आता आपल्याला जुन्नरला पण जायचं, काही मामाच्या गावचं मटेरियल पण घेऊन यायचे. चला मित्रांनो आता यांना पहिले टँकर लावून देऊ आणि जाऊया हॉस्पिटलमध्ये. मित्रांनो पोचले आता हॉस्पिटलमध्ये. प्राचीचं सलाईन पण संपलंय. पाहूया आता कोण कोण आहे. ओंकार तर आलाय, आई ओंकार आणि प्राची. तो आला.
चला आता सलाईन आले संपत.
प्लीज ना.
आत्ताच प्राचीला आईला घरी सोडवलं, जेवण वगैरे केलं आणि परत आलो हॉटेलवर. हॉटेल आलं तर काल आपण पाण्याच्या बॉटलच्या ऑर्डर दिलेल्या, कारण की पाण्याची बॉटल संपत आलेल्या. मग ऑक्सिरिवाल्यांची गाडी आली आणि आता ते मग पोरं खाली करून घेता येत पहिलं. हे झाल्यानंतर आपल्याला जायचं पप्पांच्या साईडवर, कारण की काल जे तुम्हाला मी दाखवलं टाकी हल्लेली, तर त्याचा जो वॉल तुटलेला त्याचं सगळं मटेरियल वगैरे घेऊन आलो आणि आता जायचं आहे किरणला आणि मला ते नीट करायला. चला मित्रांनो, आता पहिले हे पाणी बॉटल सगळं खाली करून घेऊ आणि मग जाऊया पप्पांच्या साईडवर. ऑक्सिरिवाल्यांची गाडी आली आपल्याकडे.
हो, नाव बिव सांगा तुमचं, कुठून आले, काय आले विचारला पाहिजे आम्हाला कोण.
<laughs>
तुम्ही कसं उपयोग नाही मला.
मग?
काय तुमचं नाव?
मग नमस्कार.
नमस्कार.
हे मागच्या वेळेस पण आलेले आपल्याकडं, अर्धा लिटरचे होते ना मागच्या वेळेस,
हो, अर्धा लिटर होते.
आता 1 लिटर आणि अर्धा लिटर दोन्ही पण आलेले. हे ऑक्सिरिवा म्हणजे आमची घरचीच कंपनी, सागर दादा वायकरांची, सचिन दादा वायकर. तुमचं काय नाव?
अक्षय वायकर.
अक्षय भाऊ वायकर आलेले आहेत घेऊन. झाले ते जवळपास खाली आता. एक दोन. किरण आणि मी आता आलोय पप्पांच्या साईटवर. काल आमच्याकडून जो उद्योग झाला तो आता आम्ही दोघं निस्तारतोय, <laughs> दुरुस्त करायला आलोय आता.
दुरुस्त करा.
पाहू शकते हे आता आम्ही पाईप जॉईन करून घेतो पहिला, कारण की पाणी पण सोडायचं टाकीमध्ये आणि मावशींना सोडायला पण जायचे. मावशी म्हणजे 15च मिनिटात या, मला सोडा, पाण्या पावसाचं परत लवकर यायला. चला आता पटापट काम करून घेऊ आपण आणि मग जाऊया मावशींना सोडायला. मित्रांनो आता निघालोय मावशींना आणायला. मगाशी मावशींना सोडून आलेलो मी, थोडंसं काम पण होतं जुन्नरला, कारण की मटेरियल घ्यायचं होतं. मावशींना सोडून आलो, आपल्याला काही ब्लॉग घेता आला नाही. आता मावशींचा फोन आलेला की झालंय म्हणून, त्यांचं काम उरकलंय म्हणून, तर मग आता परत त्यांना घ्यायला आता चाललोय आपण. तर त्यांना घेऊया आणि येऊया. काही कस्टमर येत आहेत आता आपल्याकडे. मित्रांनो मावशींना घेऊन आलोय आता आपण हॉटेलवर आणि खूप छान वातावरण झाले. काही कस्टमर पण आले जे खाली खेळतायत खेळण्यांच्या सेक्शनमध्ये, प्लेग्राऊंडमध्ये. आणि आपण आता ही आणि मी आणि किरण बसलोय आता चहा पित. वातावरण पाहू शकता <laughs> तुम्ही पण चहा प्यायला या.
पण चहा प्या.
वातावरण पाहू शकता तुम्ही कसं झालं, एक नंबर. तुम्हाला आता व्हिडिओ दाखवतो. मस्त सनसेट झालेला आहे, फ्रेश फ्रेश हवा सुटलेली, कस्टमर पण आहेत खाली आणि आम्ही दोघं घेतोय चहाचा आनंद. मावशींनी पण प्यालाय, आमच्या आधीच आमचं काम चाललेलं. चला आता तुम्ही पण या चहा प्यायला आणि वातावरणाचा पण तुम्ही आनंद घ्या.
मित्रांनो, आता हॉटेल वाढवायची वेळ झालेली आहे आणि संध्याकाळनंतर काय आपल्याला जास्त ब्लॉग घेता आला नाही, थोडीशी गडबड चालू होती. आणि मावशींना पण सोडवायला जायचं आता जुन्नरला. आणि मला फोन आलेला की वहिनी पण आपलंच आहेत, तर त्यांना पण घेऊन ये. तर चला पाहूया, आता परत फोन करूया की नक्की थांबल्यात वहिनी की गेलेले आहेत. कारण चला मित्रांनो, एक काम वाचलंय आपलं. आत्ताच ओंकारला फोन केलेला, तर तो बोलला की नाही नाही, वहिनींना घेऊन आलोय आम्ही घरी, मग आपल्याला काय वहिनींना न्यायला जायचं नाही. माझा भाऊ किरण पण आहे, जर त्यांनी मावशीला सोडलंच तर आपण इथून डायरेक्ट जाऊया घरी. मग विचार असा करतोय की ब्लॉग इथे एंड करायचा की घरी, तर जाऊ द्या, घरीच करूया. <laughs> चला आता जाऊया घरी. मित्रांनो, आपण पोहोचलोय आता घरी आणि वेळ झाली आजचा ब्लॉग इथेच थांबवायची. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.